फायर वाला आहे ना,
फायर वाला आहे, फायर वाला.
युट्यूबवर सगळ्यांना लाईव्ह बघतात सगळं, त्या हिशोबाने बोला सगळं.
बघ, तिने बरोबर पकडलं.
तिला फायर होतो ना.
गाईस ब्लॉग हो रहा है, प्लीज. फोटो लावलाय. राहुल नाही बोलायचं, पप्पा बोलायचं, राहुल पप्पा. इथे
वंश बाबू तू इकडे ये, तू तिकडे काय
चुपचाप खडे
चुपचाप खडे.
तू माचीस घे.
हे गुड्डू लायटर होता ना तुझ्याकडे?
क्रॅकर कोण लावणार आहे?
मी लावतो.
हे दे दे चल.
तो ऍक्च्युली तिकडून माझ्याकडून ब्रेक झालाय.
हा ठीक आहे, पण बाजू बाजू काय
दीदीच्या
नाही, नाही.
त्या खाऊन आणलं वाटतं.
इकडून
हा टेस्ट करून आणलाय.
बोलवतोय बघ.
हे बघ, इथे टेस्ट केलाय.
नाही, actually तो माझ्याकडून मी बोलली ना, माझ्याकडून झालाय.
नाही, खरं? टेस्ट केला ना? टेस्ट केलाय, टेस्ट बरोबर ना राशी?
राहुल नाव लिहिलेलं पाहिजे की पाहिजे?
दादा तू दोन दोन एकसाथ का घेऊन बसलाय?
हा?
येऊ का? नाही घेतो मी.
नाही नाही जी- अं,
तर त्याच्याकडे एक दे.
दोन्ही
ऋषीला एक लागला ना कुठला तर लगेच दुसरा दुसरं
आहे ना.
दोन्ही साईडनी चांगलं वाटेल.
कुठे
तिला त्यासाठी तू घे.
तुला कुठे उभं राहून
तुला माचीस लागेल.
प्रद्युतने काय केलं माहितीये काय?
मंदिर मंदिराच्या तिकडे माचीस नाही बाबा.
दादा, तुझं लागलं ना त्याला लगेच हे करू.
अरे ऋषीला लगेच लगेच लागते ते ह्याच्याने तर लगेच लागतो, लगेच तो लागतो तो.
नाहीतर हवं तर ती कॅन्डल आहे बघ तिथे, ती घे.
नको, राहू दे.
त्या प्रद्युतने बरोबर बाबा डोळ्यावर तेव्हापासून आठवतं मला.
वाईड अँगल नको काढू ना.
गेला ना गावाला, गेला ना बाप्पा तो.
नको ना वाईड
नाही गेला.
काल बघितलं होतं त्याचा पण.
वाव, तो छान दिसतो ना.
हा घे.
कुठे बघतोय पप्पा? तिकडे काय आहे तिकडे?
हा वाला फोटो चांगला वाटला म्हणून.
ऍक्च्युली लावत नाही.
फोटोचा नाही लावत रे.
फोटो नाही लावत.
रेअरली.
तुम्हाला चालतंय का?
अरे चलतंय,
त्याला काय नाही. माणूस आहे ना, बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी माणूस आहे ना, बस.
आल्यावरती सगळं चालतंय.
मोटिवेशनल.
काका तिकडे बसा ना, त्यांच्या बाजूला मंदिर आहे, भरलेलं वाटू दे जरा.
बस ना तू. वंशला बसव ना, तू पण बस.
हे वंश
वंशला घेऊन बस ना.
वंश जा बाबू तिथे बस.
दिसतंय ना?
नाही बसू दे ना.
ते बघ, हे बघ इकडे.
ए आताच कुठे लावते? ताईला लावू दे ना.
इकडे नाही.
केलं का?
अगं, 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 अगं.
दाजी काय खात नाही हा? मला खाऊ घाललं.
घे ना, घे.
ताई तू एकटीच ओवाळ आता.
अरे नक्की
का?
कारण तिघे आडमोड नको. एक तरी
हा, एक एकटीच ओवाळ, बस झालं. हा, एकटीच ओवाळ.
अरे बॉईज बी सगळे सगळे ओवाळतात. त्याला काय
अरे आम्ही बड्डे असताना आम्ही मुलं मुलं ओवाळायचो.
सगळे बघताय, फुल ऑन चर्चा चालू आहे.
सगळे एकदम.
सुरुवात कर.
तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतो.
नाही तर काकीला लावू द्या, मग नंतर तू बस. दोन दोघी जणी पण चालतात.
हा, दोघी चालतात, दोघी कर ना, कशाला उगाच?
तीन नाही करायचं, नाही तर मग पाच.
लेट झाला आपल्याला.
म्हणजे तिचा नंबर येईल ना तिसरा, म्हणून सांगते ती.
आठ व्हिडिओ काढ, फोटो काढ, काय.
काय? अरे काय आधी खाते की काय? थांब जरा. हा?
पिलू पार्टी हो, पार्टी हो.
तिला कुंकू खाऊ घाला.
हॅलो.
त्याला बी काढत नाही, नाव काढा त्याला पण.
अरे थांब जरा, देतो.
हा बोल बोल. अगं बोल. मावशीकडे. हा बोल ना.
दाजीना नाही भरवलाय तुम्ही?
नाही, आता केक कट करतोय.
दाजीना भरवा.
भरवला भरवला.
नाही, चल. मी हा.
नेक्स्ट.
पण खाया फराळ खाल्ला.
तिकडे बघ मम्मीकडे.
हा, दोन दोन वेळा नाही भेटत.
आणि ओवाळते.
सगळे खाऊन टाकले पेढे. पेढे सगळे खाऊन टाकले.
गोळी खा आणि आराम कर.
मधला मधला इम्पोस्टर, मधला इम्पोस्टर.
घे ना, घे.
समडीत पेढा.
अरे नको दादा.
घे घे. अरे अरे घे.
मी फोटो काढते बस.
काय नाव?
खारू एक खेळी आणि कोणतरी अजून एक घे.
हवा येते खिडकीतून.
ये राशील.
पाचवा.
सोबत ओवाळशील?
हा, पाच नाही तू घे ना, नाही तर गुड्डू घेईल ना. गुड्डू तू. सात जणांनी ओळा.
अरे पेढा नाही.
हळू हळू हळू.
बॉक्स होता ना.
पेढे संपल्यात मंडळी, पेढे संपल्यात.
थांबा.
नाही ना, बस टिक्का लावलाय, नको घा हे करू. आता कोण ओवाळणार?
घ्या पप्पा घ्या.
हे नाही,
घ्या, घे.
मी
निलेशला असतं काय लाजायचं का ओळायला लाजायचं थोडी. प्रद्युतनं एक नंबर ओळ, कुठल्या बोटाने काल रात्री ओळलं?
अगं, या करंगळीने ऐकलं, करंगळी कुंकू घेतला आणि हे बोट लावून मला हसायला आलं ना, ह्याने कोणी कुंकू लावतं का?
करंगळीने ओवाळलं.
घेतलं तर घेतलं, हे बोट लावू ना, हे बोट लावतोय येड्याने.
पाच बस झाली, पाच.
या बोटाने ओवाळलं.
म्हणजे तर आम्ही डायरेक्ट असं लावायचो डायरेक्ट. गावच्या ठिकाणी असंच करतात direct.
हे ठेवत आहे.
गावच्या ठिकाणी असंच करतात डायरेक्ट.
ओवाळत नाही. ओवाळ जरा, तू काढला ना?
नाही नाही, होता तू.
फोटो काढला. फोटो
ओवाळला नाही का?
नाही, झालं, ओवाळलं.
तिला सर्दी झाली.
तिथेच ठेव, तिथेच ठेव.
हा ना, आणि इकडे येताना वाढली अजून. नाही लागत.
Happy birthday to Nilesh.
Candle लावूया ना, कॅन्डल लावू.
नको.
मला पण नाही आवडत कॅन्डल. मला खूप
भाऊ, तुला लय भारी लागले रे बाबा.
खूप छोटा टिकलीच्या खाली.
हो,
सगळे गावाला झाले.
हा, पहिले तेच असायचं.
गावाले.
शाळेत
ते प- ते हे कुठे आहेत ते दाजी वगैरे, प्रज्योतचे मम्मी पप्पा?
बाई तर भाषेमध्ये चेंज झालेले पूर्ण.
ते पण गावी गेले?
हा.
ते लोक गेले.
ते आज बोलवणार होतो, पण ते गावी जायचं त्यांचं फिक्स होतं ना.
मग ते तिघही गावी गेले.
आज निघालेत बहुतेक. निलेश, पेढा घे. रोहन.
चलो स्टार्ट झालं ना सगळं?
घे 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 ना, गुड्डूला दे ना.
झालं ना?
नेहाल.
हा, व्हिडिओ घे.
चला काका.
हे सगळे ना असे एक साईडला.
ते गाणं बोला, कापा केक कापा केक.
लावू?
हा श्रुती, ये पटकन व्हिडिओ मध्ये.
जा तू इथं बस ना.
बर्थडे.
चल मम्मी, या पुढे.
गिफ्ट दिलेला तो बर्थडेला गिफ्ट.
अगं, हे ह्याला हे करायचंय.
अरे.
हेल्प हवी आहे.
घे ना, मी देतो लगेच.
हातातलं पण आपण.
लगेच आपण टास्क करू.
अरे ये कर ना, मैं क्या बोल रहा हूँ, सुन ना.
एक लागला का त्याला घे.
अरे नहीं, ये देख ना, ऐसे इधर तुरंत पकडना
एक इथे बसा, एक इकडे बसा.
हा, एक काम कर, तू लावला ना उशिरा, इथून लगेच लाव, असंच लाव. अरे ह्याच्यानीच लाव. ऐक ना, ह्याच्यानीच लगेच देते, लगेच पेटतो. मग त्याला time
video बनवायला तू समोर बस.
हा, मी समोर बसतो. असं बस.
बस इथे.
हा, नाही लागणार नाही.
जाऊ का?
थांबा एक मिनिट, वाईड मध्ये येणार व्हिडिओ. थांब थांब, वाईड मध्ये येईल.
मग तिकडे अर्ध जण जा ना, एकच साईडला.
बंद करा. एका साईडला.
लाईट बंद.
हा?
एका साईडला.
पप्पा, ह्या बाजूला सारखा तुम्ही.
वन एक्स वन एक्स मध्ये ना, वन एक्स मध्ये फाटणार नाही.
तुला जसं काढायचं तसं.
नाही नाही, वन एक्स मध्ये चांगलं येईल, फाटणार नाही.
ऐक ना.
हा, तसा कर.
गुड्डू, गुड्डू, तिच्यात दिसतं.
अरे त्याच्या सगळं दिसतंय, सगळ्या बघतायत तुम्हाला तिकडे.
नाही, पूर्ण फ्रेम नाही येत. एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हा, आता बघ.
पूर्ण फ्रेम नाही येणार, बट थोडं थोडं येईल.
थोडस हे कर ना, पिंच कर ना थोडस, झूम झालं.
एक मिनिट.
झूम आउट कर.
झूम इन कर थोडं.
झूम इन केलं, झूम इन केल्यावर तर तुम्हीच येणार, झूम आउट केल्यावर सगळे येतील.
झूम आउट केला तर पूर्ण.
झूम आउट, झूम इन असं आहे.
असं आहे का? अरे यार, अर्धवट नॉलेज आहे.
नावातच आहे इन आणि आउट मध्ये.
मग येतात ते सगळे असे नाही. ठीक आहे.
ठीक आहे, चला.
ए मी काय, हा, एक मिनिट, एक मिनिट.
असं पण कर, तुला तुला जसं तुला जसं काढायचं.
मग असं येईल चांगली.
हा चालेल, नो प्रॉब्लेम.
हा, एक मिनिट हा.
लगाव का?
एक मिनिट हा.
One two three.
Happy birthday to you.
Happy birthday
to you. Happy birthday dear Rahul. Happy birthday to you. पहिले सगळ्यात आधी चारून मोकळी.
अरे माझं लगेच तिथे जागेवर फुटला.
असं का गं, तुला आवडलं नाही मी जिजू लिहिलेलं केक वरती? पहिला सगळ्यात जिजू
तिने काय सांगितलं, राहुल मी खाणार बोलले, जिजू त्यांना खाऊ घालणार. ती आधीच बोलली होती.
ए अ,
ए दादा, तुझं काय झालं होतं? मी मध्येच ब- जिजू बोलायचं सोडून दादा बोलली इकडे इकडे बघायचं.
अरे माझं
अरे हात पे
ते रे चला, अरे हात झाला.
काय झालं?
काय झालं भाजलं?
अगं, बघत नाही दादा बोलला तरी.
जला नाही ना?
जास्त नाही ना?
नाही नाही.
मॅचिंग झाली ना, जा.
तुला नाही द्यायचं.
अहो, द्या, चार चार.
चार, चार, चार. नाही, हा.
तुला
असू दे प्रेमाने.
मी पण चाललं पाहिजे ना.
मी पण चाललं पाहिजे.
हे लोक तुले खातीस.
तू हे खाऊ शकतेस ताई, ह्याच्यामध्ये शुगर नाही जास्त.
पक्का?
हा.
शुगर फ्री वाला आहे ते.
कोणतं?
हे हे डार्क
तो तू घेऊन आलाय तो नाही.
हे डार्क आहे हा.
मामा, मला हा एवढं सोड.
प्लेट घेऊन येते मी.
तुम्हाला घ्या.
मला हे दे.
जिजू हे घ्या.
मला जिजू.
थोडासा थोडा.
तो आहे ना चांगला रस रसमलाई आहे ना चांगला.
पडला खाली.
पण माझा आधी फोटो काढाय.
हे गुड्डू, काढ ना photo.
Single photo काढणार नाही.
नाही असं.
फोटो काढ ना तिचा.
हा हा सगळ्यांचा काढतो ना मी. मला वाटलं नाही, एकदा चारून गेल्यावर सगळे फोटो काढणार.
तिचा नाहीये ना त्यांच्या.
परत बसून फोटो काढूया ना.
फुल डार्क आहे, फुल.
सगळ्या ग्रुप मध्ये काढूया सिंगल.
नाही ना डार्क.
ग्रुप मध्ये चांगले फोटो.
झालं का बाई? मी चावू का?
नाही.
चारा चारा. हे कोणी उडून घेऊन गेलं? माझा चेहरा कोणी घेतला खरं सांगा. कोणाला आवडला माझा चेहरा?
ते बघा खारून खाल्ला बघा.
त्याच्यावरतीच होता.
माझा चेहरा तू खाल्ला? एवढा तुला आवडला चेहरा? मग
गेला आता तोंडात गेला तो.
धरा.
पाडू नका. खाऊ घे सरक आता माझ्या हातात केक हे व्हायला लागलाय.
चारा चारा एक काढ बघू.
थोडासा थोडासा जास्त आहे.
हा मग खाऊ नका, थोडं हे करा.
एक मिनिट हा.
ते इथंच आहे बरं का, मागं पोहे.
हा.
अरे काढ.
एका साईडला
हा? डस्टबिन तर कपाट तिकडे ठेव.
अरे थोडा काढा, खाऊन घ्या ना थोडासा.
घे घे इथं.
तिकडे बघा जिजू.
तिची इच्छा आहे सिंगल फोटो असावा.
त्या दिवशी पण बोलली, त्यांनी काढला ना माझ्यासोबत फोटो.
का हो असं केलं?
Shy person.
माझे सिंगल पाठवतो मग त्यांनी बोलल्याप्रमाणे त्यांनी स्टेटस ठेवले होते म्हणून मग मी
असं झालंय. फोटो काढायचा कसं
मम्मी, इथे बस.
स्टेटस वरूनच
इथे बसा, पप्पा इथे बसा.
का हो फोटो नाही काढला?
अगं ते थोडे लाजाळे.
तेच बोलली, म्हणून तर मी बोलली आता ते नंतर काढणार नाही.
येऊन इथं राहील.
चुरा चुरा फ्राय करते त्या
बसा श्रुतिका बस, छोट्या बस.
हे बसा तुम्ही लवकर पटापट.
हा, हा,
अरे टायमर सेट करणार बस.
नाही नाही मी काढतो.
लाईव्ह व्हिडिओ पण चालू आहे वाटतं live.
आपण इथेच सेट करायचं ना.
वॉचिंग वॉचिंग आहे.
मी कुठे बसू? टेबलवर.
तुझी उचल ना हाताने. उचल, तुझी केक पडेल.
अरे ह्याच्यावर एखादं बसू शकतो.
रानात
नाही नाही बस.
बस ना तू पण. ये इथं बसा लाईन करून.
अरे हा बसा खा, इथं बसलं तरी चालेल.
आपण खाली
ए, अशी खाली नको बसू, केक चांगला इथे. केक चांगला, तू वरतीच बस, छोटे आहे ना. दिसतं सगळे.
थांबा एक मिनिट.
बांध ना नाही तर त्याला.
एक मिनिट.
त्याचा अँगल भेटेपर्यंत ऋषीदादा पडणार.
अरे बोटावर आहे.
नाही नाही झाला.
बोटावर आहे मी.
Gift gift gift.
Same मला पण जोपर्यंत फोटो अपेक्षित आहे तसा भेटत नाही, मी पण असंच करतो. त्याला माहिती आहे.
नाही.
मला जसा पाहिजे तसा फोटो येत नाही ना, मी असंच करतो. ए,
बाबू इधर मत नाच. केक.
ए मम्मी, ए, थोडा कपडा मार.
तेच करायला लागले, काय केक उचलला पाहिजे ना.
बाबू इकडे.
बघते बघतात ते लोक काहीतरी घेऊन आले बघा.
खोलून बघा.
दिवाळीचे पण ते दिले.
थांबा, मी खोलून
बरं, तू घाल.
आता काय डोळे बंद करायचं? तू सगळंच त्या सरप्राईजचं वाटोळच केलं. तुला पण गिफ्ट हवंय? हा, तुझा birthday ना.
Twenty four carat gold platinum, thank you. अरे हातात घाल ना.
खोला खोला आता ती लेफ्ट साइड नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
हा ती साईड.
जरा असं नाही. अगं,
आता हात मोठा आहे की काय?
बसेल बसेल.
पप्पाचा हात मोठा आहे.
आता तो
दुसऱ्यांतरी यासूच तू भेटले नाही पहिले मला.
बसला ना?
हो, एकदम छान.
हा बसला.
फिटिंग आहे का?
असं करा जीजू, असं करा.
बसला नाही, त्याला बसवलाय.
ओपन नाही होत ना, म्हणजे तो बसलाय. ह्याच्या हातात तू तू हे करत होते ना, ते टाईट होते.
तुमचं गिफ्ट.
Thank you.
तुझ्या पण हाताला टाईट होता ना तो?
तो चेंज केला ना त्याने, नवीन घेतला बघ.
अच्छा, हा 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 घेतला त्यांनी.
नीटच आहे हा पण.
अगं ते तसेच आहे मावशी, ते कडे.
पण ते नंतर हे होतात रेग्युलर वापरून वापरून.
काय नाही होत.
ते काय कपडे
ते नाही हा.
कपडे आहेत, कपडे
ते जसे असतं तसं असतं ते.
ठीक आहे, झालं.
फोटो काढा.
मी हे घेऊन आले.
हे घ्या कोणाकोणाला फोटो.
अरे बस ना, फोटो काढायला.
केकला प्ले
हा नाही. काढू दे ना, मी काढतो ना फोटो आधी.
पप्पा, बंद करू का? पप्पा, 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 पप्पा.
थोडंसं लूज पाहिजे.
पप्पा, पप्पा.
साईज हीच अवेलेबल आहे.
लाईफ बंद करू?
साईज हीच अवेलेबल.
थोडं लूज कर.